हॅलो, आवाज येतोय का? रिप्लाय द्या. आवाज येतोय का मित्रांनो? आवाज येतोय? ओके, आवाज येतोय सर्वांना? आवाज येतो का? बरं, ओके, लाईव्ह द्या. आवाज येतोय का? आवाज येतोय का? चला, या ठिकाणी बघा, आपण पाहत होतो स्थानिक किंमत याविषयीच. ओके, आपलं पोलीस भरती सदर आहे सध्या, पहिले खाकी नंतर बाकी, है ना. यामध्ये बघा, आपण जे चालू केलेलं आहे पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी, ज्या विद्यार्थ्यांना आणि घरी पोहोचले आपल्याला अभ्यास करता येईल, या व्हिडिओचा फायदा घेता येईल, असं गरीब होतकरू विद्यार्थ्यांसाठी हे व्हिडिओ जरूर शेअर करा, असं विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून प्रत्येक घराघरात नोकरी गेली पाहिजे, हा आपला उद्देश आहे. यासाठी हे आपण चालू केलेलं आहे बरं का. दररोज रात्री आठ ते नऊ या वेळेमध्ये हे सदर चालू आहे. तर आपल्यासमोर क्वेश्चन आहे बरं का. ओके, पहा, तुमच्यासमोर जो प्रश्न दिलेला आहे तो प्रश्न आहे ना, खालीलपैकी कोणत्या संख्येत पाचची स्थानिक किंमत पाच हजार इतकी आहे. आपण स्थानिक किमतीविषयी शिकतोय बरं का. आतापर्यंत स्थानिक किमती आपण काढल्या होत्या, कशा पद्धतीने स्थानिक किमती होत्या काही नाही याचा अभ्यास केला होता, त्याचं बेसिक बघितलं होतं. आज आपण पाहणार आहोत त्यांचे प्रश्न. ज्यांना काही बेसिक बघायचे, यापूर्वीचा व्हिडिओ जो आहे त्यामध्ये याविषयीची माहिती आपल्याला दिलेली आहे, तर त्यामध्ये आपण पाहू शकता. ते बेसिक कंप्लीट करून या व्हिडिओला जर आला आपण तर प्रश्न आपल्याला एकदम व्यवस्थित आणि कमीत कमी वेळेमध्ये विदिन सेकंदामध्ये सोडवता येतील अशी ही रचना आहे बरं का. इथं जो प्रश्न दिलाय तुम्हाला पहा बरं का, या ठिकाणी जो प्रश्न आहे तो प्रश्न आहे बरं का, खालीलपैकी कोणत्या संख्येत पाचची स्थानिक किंमत ही पाच हजार इतकी आहे असं आपल्याला विचारलं. मग तुम्हाला कळलं पाहिजे की बाबा या प्रश्नाला आपल्याला जर सोडवायचं आहे तर कशा पद्धतीने काय करता येईल. ओके, तर इथं कोणत्या संख्येची है ना, कोणत्या संख्येमध्ये असलेला जो पाच आहे त्या पाचची स्थानिक किंमत आपल्याला किती पाहिजे बरं का, पाच हजार पाहिजे असं म्हणतंय आपल्याला. मग हे पहा, इथे करताना आपण आपल्याला स्थानिक किंमत किती पाहिजे म्हणाले? पाच हजार. तर आन्सर विदिन सेकंदमध्ये बरं का. आपल्याला एवढंच बघायचं याच्यामध्ये, जेव्हा सॉल्व्ह करताय किंवा सोडवताय तर त्यावेळेस बघा, सोडवताना एवढंच तुम्हाला करायचं आहे की पाचच्या समोर किती शून्य येतो? तीन शून्य आहेत. तर संख्येमध्ये बघायचे पाचच्या समोर तीन शून्य आहेत इथं, तर तीन अंक पाहिजेत बरं का. मग तीन अंक कुठे आहेत बरं का? एक दोन तीन या ठिकाणी, म्हणजे तुमचा आन्सर संपलं, विदिन वेळेमध्ये होऊन जाते. अशी जर स्थानिक किंमत दिली आणि आपल्याला जर विचारलं ती कोणत्या संख्येत आहे, ती पहा स्थानिक किंमत किती? पाच हजार. ही पाचची स्थानिक किंमत आहे, त्याच्यासमोर शून्य किती आहे? तीन आहे. तर त्या पाचच्या समोर तीन अंक पाहिजेत. म्हणजे ह्या पहिल्याच पर्यायामध्ये पाचच्या समोर सात दोन एक असे तीन अंक होते, याचा आन्सर आपलं तयार झालं बरं का त्या ठिकाणी. म्हणजे ह्या पाचची स्थानिक किंमत पाच हजार. दुसऱ्यात जर पाहिलं तर इथे एकच जण आहे, हा नाही जमणार, म्हणजे याची पन्नास स्थानिक किंमत आहे. इथं दोघं जण आहेत बरं का, मग हे पण नाही जमणार बरं का आपल्याला. का बरं? कारण इथं काय आहे बरं का, है ना, दोघं जण आहेत म्हणजे या पाचची स्थानिक किंमत पाचशे येणार बरं का. आणि ह्या सुद्धा पाचच्या समोर दोघं जण आहेत, तर याची सुद्धा स्थानिक किंमत पाचशेच येणार आहे. अशा पद्धतीने हे तुमचं बघा विदिन वेळेमध्ये आन्सर यायचं है ना, तशा पद्धतीने सोडवायचं. तर उलटा प्रश्न विचारला, स्थानिक किंमत दिली, संख्या विचारला, तर स्थानिक किंमत जी आहे पाच हजार आहे, त्या पाच हजार मध्ये काय आहे बरं का? तीन शून्य आहे. तर याचा अर्थ आहे ज्या पाचच्या समोर तीन अंक असतील है ना, ती याची स्थानिक किंमत पाच हजार येईल. मग आपल्याला एवढं शोधायचं होतं की कोणत्या पाचच्या समोर केवळ तीन अंक आहेत असं आपल्याला काय करायचं होतं, शोधायचं होतं. तर आपलं आन्सर तयार आहे बरं का या ठिकाणी, काही डाऊट नाही. अशा पद्धतीने आहे, या पद्धतीने हे चालत राहतं, तर तुम्हाला कळलं पाहिजे. ओके, समोर बघूया आपण नेक्स्ट क्वेश्चन याचा.